उमेदवार आहेत ते सांगतायत की आम्ही तुम्ही विकास काम केलं नाही, पोरांना रोजगार दिला नाही, कसं टीकेला उत्तर द्याल?
ते जर असे म्हणत असतील की आम्ही रोजगारची संधी दिली नाही, म्हणजे महिला उमेदवारांचे मिस्टर, तर प्रामुख्यानं मी आपल्याला एवढंच नम्रपणे सांगू शकतो की ज्या महिलांचे मिस्टर उमेदवार महिलांचे मिस्टर आहेत त्यांना देखील मेहता डॉक्टरच्या इथले कॉन्क्रीटकरण असेल किंवा आपलं दासपूर देवस्थानाच्या इथले कॉन्क्रीटकरण असेल, त्याच्यासाठी त्यांना काम मिळण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न केलेले आहे. म्हणून ते अशी माझ्यावर टीका करू शकत नाही आहेत असं मला वाटतं. दुसरी गोष्ट राहिलं विकासाचं. विकास करताना ज्या रस्त्यासाठी त्यांनी जी भूमिका मागं मांडलेली त्याच्यासाठी आम्ही कुठलीही टीका न करता आम्ही कामाच्या स्वरूपात दाखवलेलं की आम्ही कसं काम करू शकतो आणि ते कामाची क्वालिटी आपण आत्ता सर्वांना आपल्याला देखील माहीत आहे. उलट रोजगाराची संधी ज्या युवकांना आपण उपलब्ध करून देतो आहे त्यांच्यावर देखील माहितीचे अधिकार टाकून आपला रोजगाराची संधी युवकांना मिळत असताना त्यांचे कसे पाय खेचताना येतील काहींची ही देखील भूमिका आपल्या 7 नंबर प्रभागामध्ये चालू आहे. तरी माझी नम्र विनंती आहे, विकास करताना व रोजगार उपलब्ध करत असताना निदान आपल्याला जर करता येत नसेल तरी देखील चालेल, पण दुसऱ्यांचे पाय खेचण्याचं तरी काम करू नका, एवढी मला या माध्यमातून आपल्याला सांगायचं आहे.